नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, इथं तुम्ही पाहू शकतात, इथं आपण काही स्टिकच्या मदतीने एक स्टारचा आकार तयार केलेला आहे, म्हणजे एक स्टारची आकृती तयार केलेली आहे बघा. आणि या आकृतीमध्ये तुम्ही जर निरीक्षण करून पाहिलं तर याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे त्रिकोण दिसतील बघा. जसं की बघा, या स्टारच्या सगळ्या बाजूने तुम्हाला सहा त्रिकोण दिसतील समान आकाराचे आणि दोन मोठाल्या आकाराचे त्रिकोण दिसतील बघा. हा हा एक त्रिकोण आणि हा दुसरा त्रिकोण, असे एकूण आठ त्रिकोण तुम्हाला या आकृतीमध्ये दिसतील. दोन त्रिकोण मोठ्या आकाराचे आणि सहा त्रिकोण छोट्या आकाराचे. तर आजच्या बुद्धीच्या खेळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे जे आठ त्रिकोण आहेत त्या आठ त्रिकोणाचं रूपांतर आपल्याला सहा त्रिकोणामध्ये करायचं आहे. आणि हा खेळ खेळत असताना आपल्याला या आकृतीमधले किंवा या रचनेमधले केवळ दोन स्टिक उचलायच्यात आणि कुठेही ठेवायच्यात या आकृतीमध्ये तुम्हाला, आणि त्याच्यापासून सहा त्रिकोणाची रचना करायची. तर समजलं तुम्हाला काय करायचंय? तर केवळ दोनच स्टिक उचलायच्यात, त्या दुसऱ्या ठिकाणी ठेवायच्यात आणि या रचनेमध्ये तुम्हाला आठ त्रिकोणाचे सहा त्रिकोण तयार करायचे आहेत. ते त्रिकोण वेगवेगळ्या आकाराचे असले तरीही सुद्धा चालतील. तर बघा, सर्वात आधी प्रयत्न करून पाहण्यासाठी येते बघा वैष्णवी. तर वैष्णवी बघू आपण आता काय करतीये. केवळ दोन स्टिकची जागा बदलायची वैष्णवी. हा बघा, वैष्णवीने एक स्टिक उचलली, दुसरी स्टिक सुद्धा उचलली आणि ठेवली. तर कोणते सहा त्रिकोण झालेत वैष्णवी, सांग बरं.
ही एक, दोन, तीन, चार आणि एक मोठा पाच.
हम्म तो त्रिकोण कुठं झाला? त्याची बाजू मोडली ना मध्येच, तो त्रिकोण होतोय का?
हां. नाही.
त्रिकोण होत नाही बघा. तर काय हरकत नाही, वैष्णवीने छान प्रयत्न केला. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव वैष्णवी. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे पौर्णिमा. तर पौर्णिमा बघू कशा प्रकारे प्रयत्न करतीये, कोणत्या दोन स्टिक उचलतीये आणि कुठे ठेवतीये. केवळ दोन स्टिक उचलायच्यात पौर्णिमा. बघा, पौर्णिमाने एक स्टिक उचलली आणि दुसरी स्टिक सुद्धा उचलली आहे. तर सांग बरं पौर्णिमा, कोणते सहा त्रिकोण तयार झालेत?
एक, दोन, तीन, चार, पाच.
हां, आणि सहावा
पाच झाले.
पाचच झालेत. आणि बघा इकडच्या ज्या ह्या बाजूच्या स्टिक आहेत, ह्या स्टिक उरलेल्या आहेत, त्या त्रिकोणाचा भाग आहेत का? म्हणजे बघा, प्रत्येक स्टिक कोणत्या ना कोणत्या त्रिकोणाचा भाग असायला पाहिजे बरं का, ती शिल्लक राहिली नाही पाहिजे. तर पौर्णिमाने सुद्धा छान प्रयत्न केला, काही हरकत नाही. बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे गीता. तर बघू आता गीता आपण कशा प्रकारे प्रयत्न करते. दोन स्टिक उचलायच्यात फक्त आणि कोणत्याही ठिकाणी ठेवायच्यात आकृतीमध्ये, आणि याच्यामध्ये सहा त्रिकोणाची रचना तुम्हाला करून दाखवायची आहे. तर बघू आता आपण गीता कोणत्या स्टिक उचलतीये. गीताने एक स्टिक उचलली, बर दुसरी सुद्धा गीताने स्टिक उचलली बघा आणि गीताने मधोमध दोन स्टिक ठेवल्यात. तर कोणते सहा त्रिकोण झालेत गीता सांग बरं?
एक, दोन, तीन, चार, पाच.
तीन, चार, पाच, हां अजून आणि मोठा एक सहा.
मोठ सहा.
आणि मधल्या दोन स्टिक, मधल्या दोन स्टिकचं काय? मधल्या दोन स्टिक काय झाल्या आता?
उरले.
उरल्यात. तर स्टिक उरू द्यायच्या नाही. प्रत्येक स्टिक कोणत्या ना कोणत्या त्रिकोणाचा भाग असलीच पाहिजे. तर काय हरकत नाही, गीताने सहा त्रिकोण तयार केले मात्र स्टिक उरल्यात. पहिल्यासारखी रचना करून ठेवा. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी वेदिका. तर वेदिका बघू आपण आता कशा प्रकारे प्रयत्न करतीये. वेदिकाने एक स्टिक उचलली, दुसरी सुद्धा उचलली. आता बघू आपण वेदिका कुठं ठेवतीये. किती त्रिकोण तयार झाले वेदिका?
तीन, चार, पाच, सहा.
सहा. अजून एक त्रिकोण आहे त्याच्यामध्ये, माहिती आहे कोणता आहे?
मोठा.
मोठा. म्हणजे किती झाले?
सात.
सात झाले. आपल्याला किती करायचे? फक्त सहा करायचे.
सहा.
बरं, काही हरकत नाही. छान प्रयत्न होता वेदिकाचा सुद्धा. वेदिकाने इथं सात त्रिकोण तयार केलेत, मात्र आपल्याला सहाच त्रिकोण या रचनेमध्ये तयार करायचे. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे श्रुती. तर श्रुती बघू आपण काय करतीये. केवळ दोन स्टिक उचलायच्या श्रुती तुला आणि दुसऱ्या ठिकाणी ठेवायच्यात आणि याच्यापासून केवळ सहा त्रिकोण तयार करायचेत. तर श्रुतीने दोन्ही स्टिक उचलल्या, मात्र श्रुतीची रचना सुद्धा वेदिका तुझ्यासारखीच झाली बरं का. किती त्रिकोण झाले मोज बरं श्रुती?
सहा.
सहा. आणि मोठा एक त्रिकोण झालाय, सात त्रिकोण झालेत.
सात.
आपल्याला केवळ सहा करायचेत.
सहा.
काय हरकत नाही, श्रुतीने सुद्धा छान प्रयत्न केलाय. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव श्रुती. बघा आता यानंतर पुढची विद्यार्थिनी आहे प्रिया. तर प्रिया बघू आपण काय करते आता, कोणत्या स्टिक उचलते आणि कुठं ठेवतीये. प्रियाने एक स्टिक उचलली, आता बघू आपण कुठं ठेवते प्रिया. प्रियानं दुसरी स्टिक सुद्धा उचलली आहे. तर किती त्रिकोण झालेत सांग बरं प्रिया,
सहा.
कोणते कोणते एकदा मोजून दाखव.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
सहा. अजून दुसरा नाही झाला एखादा कोणता?
नाही.
तर बघा प्रियाने इथं काय केलं, दोन स्टिक उचलून काय केलं या आकृतीमध्ये सहा त्रिकोण तयार केले. तर प्रियासाठी एकदा टाळ्या होऊ द्या.
तर बघा, अजून कुणाला माहीत होतं का रे राहिलेल्यापैकी? कुणाला माहीत होतं वेगळ्या प्रकारे काही अजून? अजून बघा, वेगवेगळ्या प्रकारे सुद्धा याचे सहा त्रिकोण आपल्याला तयार करता येऊ शकतात. मात्र इथं प्रियाने काय केलं, या रचनेमध्ये या आठ त्रिकोणाचे सहा त्रिकोण तयार केलेत. बघा, यासाठी प्रियाचं खूप खूप कौतुक. तर मित्रांनो, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअरसुद्धा करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं Marathi Shala हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.